नमो बुद्धाय. धम्मपद या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. त्यामध्ये आपण गाथा आणि त्यांच्या कथा पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत पाप करणे सोडा, महाधन व्यापाऱ्याची कथा. श्रावस्तीत महाधन नावाचा एक व्यापारी होता. व्यापाराकरिता जेव्हा तो बैलगाडीवर माल लादून बाहेर प्रदेशात जात होता तेव्हा तो भिक्षूंना म्हणाला, ज्या भदंताला अमुक प्रदेशात यावयाचे असेल त्यांनी माझ्याबरोबर चालावे, मी भोजनाची व्यवस्था करेन. त्याच्याबरोबर 500 भिक्षू जाण्यास तयार झाले. जेव्हा महाधन व्यापारी आपल्या बैलगाडीबरोबर श्रावस्तीपासून दूर काही अंतरावर गेला, रस्ता जंगलातून घाटाचा व दाट झाडीचा होता. चोर मागे पुढे दबा धरून बसले होते. गावकऱ्याकडून याची चाहूल लागली. तो गावातच थांबला. भिक्षूंना पुढील धोका समजावून सांगितला. काही दिवसांनी भिक्षू परत श्रावस्तीस आले. घडलेला समाचार बुद्धास सांगितला. तेव्हा भगवंत म्हणाले, भिक्षूंनो, महाधन व्यापाऱ्याने रस्त्यात चोर दबा धरून असल्याने मार्ग सोडून दिला. तसेच जिवंत राहू इच्छिणारा व्यक्ती विषास त्यागतो. तिन्ही लोकास चोरांनी घेरलेले आहे. ते चोर म्हणजे राग, लोभ, द्वेष, मत्सर, मोह, माया असे समजून भिक्षूंनी ह्या चोरापासून अलिप्त झाले पाहिजे. उपदेश करताना पुढे त्यांनी एक गाथा सांगितली. ते म्हणाले, थोडे सोबती असलेला श्रीमंत वाणिक ज्याप्रमाणे भीतीदायक मार्ग सोडून देतो, जगू इच्छिणारा जसा विष टाळतो, त्याप्रमाणे मनुष्याने पाप टाळावे. सार, विषाप्रमाणे पापापासून अलिप्त राहावे. यापुढे न करणाराला पाप लागत नाही. कुक्कुटमित्ताची कथा. राजगृहातील एका श्रेष्ठीची कन्या बालपणातच तथागतांचा उपदेश ऐकून श्रोतापन्न झाली. तरुणावस्थेत तिने एका शिकाऱ्यावर मोहित होऊन त्याच्याबरोबर ती निघून गेली. कुक्कुटमित्त दररोज त्यामुळे जाळे टाकून मृग धरीत होता. त्यांना मारून उपजीविका चालवीत होता. असा त्या दोघांचा संसार होता. त्याला 7 मुले झाली. त्यांचेही लग्न झाले व सुना आल्या. एके दिवशी भल्या सकाळी महाकारुणिक तथागत त्याच्या जाळे टाकण्याच्या ठिकाणी गेले. आज जाळ्यात एकही मृग अडकले नव्हते. जेव्हा शिकारी आला तेव्हा त्यास तथागत दिसले. यांनीच जाळ्यातील मृगांना सोडून दिले असे समजून त्यांच्यावर बाण सोडण्याकरिता धनुष्यावर बाण लावला, पण तीर सोडू शकला नाही. मुलांनीही तसेच केले. त्यांनाही तीच प्रचिती आली.
तेवढ्यात ती श्रेष्ठी कन्या आपल्या सुनासह तेथे आली. हे दृश्य बघून जोरात ओरडली, अरे माझ्या पित्यास मारू नका, माझ्या पित्यास मारू नका. यावर ते सर्व लज्जित झाले. त्यांनी तथागतांची क्षमा मागितली. बुद्धांनी त्यांना उपदेश केला. ते त्याच क्षणी श्रोतापन्न झाले. जेव्हा तथागत विहारात आले आणि भिक्षूंना हे कळले तेव्हा श्रेष्ठी कन्या बालपणापासूनच श्रोतापन्न आहे. तेव्हा त्यांनी बुद्धास विचारले, भंते, शिकारीसाठी नवऱ्याला धनुष्य आणि बाण देणारी श्रोतापन्न कशी होऊ शकते? काय श्रोतापन्न सुद्धा पानतिपात करीत असतात? भगवंत म्हणाले, भिक्षूंनो, श्रोतापन्न पानतिपात करीत नसतात. ती श्रेष्ठी कन्या फक्त आपल्या पतीच्या आज्ञेचे पालन करत होती. ज्याप्रमाणे हाताला जखम नसेल तर ग्रहण केलेले विष शरीरात पसरत नाही, अगदी त्याचप्रमाणे अकुशल चेतनेच्या अभावाने पाप न करणारास तीर धनुष्य दिल्याने पाप लागत नाही. पुढे उपदेश देताना ते ही गाथा म्हणाले. त्या गाथेचा अर्थ, हाताला वर्ण नसेल तर हातावर विष घेता येते. वर्ण नसलेल्याला विष बाधत नाही. अकर्त्याला पाप लागत नाही. सार, मनात अकुशल नसताना पाप लागत नाही. यापुढील भागात आपण पाहणार आहोत, दोष लावणारा स्वतः भोगतो. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.